प्रत्येकाच्याच घरामध्ये एखाद चपाती उरतच असते, तर अशा चपात्याला काय करावं बरं, धडा आपल्याला टाकूनही ते वाटत नाही आणि काय करावं बरं असा आपल्याला प्रश्न पडतो. तर असाच आपण शिळ्या चपात्यापासून आगळा वेगळा एक नाश्ता बनवणार आहोत, तो सगळ्यांनाच आवडेल. तो नाश्ता म्हणजे शिळ्या चपातीचे कोन. कृपया व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शिळ्या चपातीचे कोन. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी आपण गॅस पेटवून घेऊ आणि त्यावर कढई ठेवायची आहे. तर आता आपण ह्या कोनमध्ये जे लागणारं सारण आहे ते आपण बनवून घ्यायचं आहे. या कढईमध्ये हे दीड तेल माप टाकून घ्यायचं आहे. तर तेल गरम झाले आहे, त्यामध्ये ह्या बारीक चिरलेला कांदा एक टाकून घ्यायचा आहे आणि त्याला चांगलं परतून घेऊ. कांदा थोडासा आपल्याला लाल होऊ द्यायचा आहे. आता कांद्याचा कलर थोडासा बदललेला आहे, त्यामध्ये हे चार हिरव्या मिरच्या, आलं, लसूण यांचं वाटण करून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे आणि याला थोडं हलवून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा आहे. आता यात कोथिंबीर टाकून घ्यायची, मुठभर चिरलेली बारीक कोथिंबीर आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊ आणि थोडं याला मिक्स करून घेऊ. आता यामध्ये हे हिरवे वाटाणे आहेत, हे उकडून घेतलेले टाकायचे आहेत. आता एक वाटी हे उकडून बारीक वाटायला वाटाणे टाकून घ्यायचं आहे. आता या सारणामध्ये हे तीन छोटे उकडलेले बटाटे कुस्करून घालायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता याला चांगलं मिक्स करून घेऊ.
सारणाचा बघा एकदम मस्त वास सुटलेला आहे. अशी रेसिपी जर बनवून खाल्ली तर आपल्या एखादी चपाती शिल्लक जर राहिली तर आपल्याला चांग छानच वाटेल. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून ह्याला ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. आता याला पसरवून घेऊन थंड करून घ्यायचं. आता इथे एक शिळ्या चपाती घेतलेली आहे, त्याचे आपण त्रिकोणी काप करायचे आहेत आपल्याला. त्यासाठी याची पहिल्यांदा अशी घडी घालून घ्या, नंतर तसे दुमडून घ्यायचे आणि आता सुरीने असे आपल्याला त्रिकोणी भाग करायचे आहेत. आता दुसऱ्या साईडने पण सुरीने करून घेऊ. आता याला दुमडून घेऊ आणि आता याचे पण त्रिकोणी काप करून घेऊ. तर हे बघा, आपण एका चपातीचे चार भाग केलेले आहेत, असे त्रिकोणी भाग करून घ्यायचे. आता इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे पाणी टाकून याची पेस्ट बनवलेली आहे. आता हे सारण आपण चपातीच्या कडेला लावून घेऊ. आता या पोळीवर आपल्याला हे थंड झालेलं थंड झालेलं सारण भरून घ्यायचं आहे. ह्याच्या मधोमध आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता याचा कोन बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे कोन बनवून घ्यायचा आहे. आता मध्ये भरलेल्या सारणाला आपण वरून हे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट पेस्ट लावून घेऊ.
आणि आता आपले हे कोन तयार आहेत. आता आपण हे तळून घेऊया. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर कढई ठेव ठेवायची आहे. या कढईमध्ये एक वाटी तेल टाकू. तर तेल आपल्याला गरम होतेच आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता आपल्याला कोन टाकून तळून घ्यायचं आहे. हे खूप टेस्टी लागतं खायला आणि रोज जर बनवून खाल्लं तरी आपल्याला नको वाटणार नाही. असं हे मस्त आपल्याला आपले चपातीचे कोन लागतात. हे खूप मस्त लागतात खायला आणि हे एकदा जर करून जर खाऊन जर बघितले तर आपण मुद्दाम चपाती उरवून नक्की असे कोन बनवून खाल. आता चांगल्याला तळून घ्यायचं आहे. आतलं सारण पण आपण परतून घेतलेलं आहे. चपाती तर अगोदरच आपली भाजलेली असते, त्याच्यामुळे याला जास्त तळायची गरज नाही. याला थोडंसंच तळून घ्यायचं आहे. आता आपलं हे का तळून झालेलं आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. आता अशाच प्रकारचे आपण दुसरेही कोन बनवून घेऊ. तर आता इथे आपले चपातीचे सगळेच कोन तळून झालेले आहेत. आता आपण पुढली कृती करू. आता इथे एक वाटी सॉस घेतलेला आहे, हा टोमॅटो सॉस आहे आणि इथे हा बारीक शेव घेतलेला आहे. आता हा एक कोन घ्यायचा आहे आणि त्याला टोमॅटो सॉस लावून घेऊ. हे बघा अशा प्रकारे. आणि याला चमच्याने पण मध्ये लावून घेऊ. त्यामध्ये आपण सॉस लावलेला आहे. आता हा वरून शेव टाकून घेऊ. हे बघा, आता अशाच प्रकारचे दुसरे करून घेऊ. तर आपले हे शिळ्या चपातीचे कोन बनवून तयार आहेत. तुम्ही हे नक्की करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.